सभापती महोदय, त्याच्यामध्ये खुलताबाद तालुका आवर्षण प्रवण तालुका आहे. आज जवळपास 80 गावांचा पाणी पुरवठा या गिरजा मध्यम प्रकल्प होतो, पण मागच्या 20 वर्षाचा डाटा जर का आपण बघितला तर 33 वेळा, 33 वर्षामध्ये फक्त 3 वेळेस हा धरण पूर्ण भरलेला आहे. 33 वर्षामध्ये फक्त 3 वेळा हे धरण पूर्ण भरलेलं आहे. एक छोटीशी 2.5 किलोमीटरचा कॅनॉल जर का जयंत पाटील साहेब आपण काढला, सगळ्या भारतभर नदीजोड प्रकल्पांबद्दल आपण चर्चा करतो, गोदावरीमध्ये पाणी आणण्याबद्दल आपण चर्चा करतो, परंतु त्याच वेळेस फक्त 2.5 किलोमीटरचा कॅनॉल काढल्यानंतर हे धरण जर का भरत असेल, 80 गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असेल, ॲश्युअर्ड शेतीला पाणी मिळणार असेल, तर हा 2.5 किलोमीटरचा कॅनॉल फक्त एका टेक्निकल अडचणीमुळे आपण जर का करत नसाल, ते काय महाराष्ट्राच्या महाविकास आघाडी सरकारच्या दृष्टीने भूषण नाही. आपण कर्तबगार जलसंपदा मंत्री आहात. आपण मराठवाड्याला नेहमीच न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागील काळामध्ये जवळपास 50 ते 60 धरणं आपण घेतलेल्या निर्णयामुळं मराठवाड्याला पाणी मिळालं आहे. फक्त 2.5 किलोमीटरचा कॅनॉल काढल्यानंतर हे धरण भरत असेल, तज्ज्ञांनी दिलेल्या आकडेवारीवर विसंबून न राहता एक राजकीय निर्णय म्हणून आपण हा निर्णय घेणार का? 80 गावातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.